आम्ही सुद्धा हिंदू दिल्लीत असलो त्यामुळे आम्हाला काला मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे या मागणीसाठी आज मला आनंद आहे की या ठिकाणी सुधीरदास महंत जे आहे तिथले महाराज आहे ते आमच्यातल्या स्वागतासाठी या ठिकाणी उप उपस्थित उप होते ते आमच्या बुद्ध बोंधनीमध्ये सांगितलं झाले आणि त्यानंतर त्याने आम्हाला काळाराम मंदिराचं दर्शन ठरवलेलं आहे आणि ही अति आनंदाची बाब आहे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बाबासाहेबांना हे भूमिका घेऊन अशा पद्धतीनं सगळा देश एकत्र आणायचा होता आणि आम्ही सर्वांनी सर्व धर्मसम भावाची भूमिका ठेवू आम्ही पुढं जायचं आहे बाबासाहेब आंबेडकर आणि बौद्ध धर्म स्वीकारला आम्ही बौद्ध आहोत तरीही हिंदू धर्म जो आहे आपल्या देशाचा सर्वात मोठाचा धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित आणून या देशाला मजबूत करणार बोललं होतं त्या दिशेनं देशमुढं जात हे आनंदाची बाब आहे आज मला काळाराम मंदिराचं दर्शन मिळण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वजण आम्ही पुण्य झालेलो हो। आहोत आणि बाबासाहेब आंबेडकर जे होते थे ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे नेते होते ते मुंबईचे नेते होते तरी ते भारतीयांचे सगळ्यांच्या लाखी नेते होते देशाचे संविधान होते त्यामुळं आज काळाराम मंदिराचा